नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत सरसेवा भरतीची जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये तब्बल सहाशे वीस जागा भरल्या जाणार आहेत. आपली नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी व्हिडिओ सिरीज आपण सुरू करत आहोत. तुम्ही आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेचे सर्व अपडेट व योग्य ती स्टडी मटेरियल आणि त्यासोबतच पी वाय क्यू क्वेश्चन्स पाहायला मिळणार आहेत. तर आपला आजचा व्हिडिओ आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस परीक्षा भिमुख अशी अतिशय महत्त्वाची अतिसंभाव्य प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? फळे व फुलांची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जातो? फळे व फुलांची उत्पादकता वाढवण्यासाठी त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जातो? बीटा किरण, अल्फा किरण, गॅमा किरण आणि क्ष किरण. काय उत्तर असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, गॅमा किरणाचा काय केला जातो? त्यावर मारा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचं उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे? सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. योग्य उत्तर काय असेल? कळसुबाई, साल्हेर, मुल्हेर यापैकी नाही. तर या प्रश्नाचं काय करा, योग्य आणि अचूक उत्तर मला कमेंटमध्ये कळवा की महाराष्ट्रातील द्वि द्वितीय क्रमांकाचं उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे? पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहे. खाली दिलेल्या घाटांपैकी सर्वात दक्षिणेकडील कोणता घाट आहे? खाली तुम्हाला घाट दिलेले, त्यापैकी सर्वात दक्षिणेकडील घाट कोणता आहे असं तुम्हाला विचारलेलं. बघा, कुंभार्ली घाट, आंबा घाट, फोंडा घाट, आंबोली घाट. खाली दिलेल्या घाटापैकी सर्वात दक्षिणेकडील घाट कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर चार, आंबोली हा घाट आहे. अरे कोणत्या शहरांच्या दरम्यान आहे? तर कोल्हापूर, चिपळूण या शहरांच्या दरम्यान आहे. खालीलपैकी त्याचं योग्य उत्तर राहील आंबोली घाट. पुढचा प्रश्न आपण बघूया. दुधवा राष्ट्रीय उद्यान कशासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे? दुधवा हे जे राष्ट्रीय उद्यान आहे कशासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे? वाघांसाठी, हरिणांसाठी, हत्तीसाठी, सिंहासाठी असे पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करा कमेंटमध्ये देत चला. काय आहे? दुधवा हे जे राष्ट्रीय उद्यान कशासाठी राखीव आहे? तर हे वाघांसाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. माझे विद्यापीठ या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण आहेत? काय माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक कोण आहे? बघा, इरावती कर्वे, संजय ढासा, नारायण सुर्वे. काय उत्तर असेल? माझे विद्यापीठ या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा नारायण सुर्वे हे आहेत. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते हे शीतवारे आहेत? शीतवारे बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? पोम्पेरो, बोरा, मिस्ट्रल.
कोणकोणते वारे हे शीतवारे आहे? तर बघा पोम्पोरो हे शीतवारे आहेत, बोरा हे शीतवारे आहे, मिश्रलेले शीतवारे आहे. म्हणून योग्य उत्तर काय आहे? वरीलपैकी सर्व. पर्याय नंबर चार या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्यसभा जरी स्थायी असेल तरी सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला. काय, राज्यसभा जरी स्थायी सभागृह असेल तरी पण सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? पाच वर्ष, सहा वर्ष, त्यानंतर सात वर्ष, चार वर्ष, किती वर्षाचा असेल? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा सहा वर्ष. राज्यसभा जरी स्थायी असेल तरी सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? सहा वर्षाचा असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते नावे बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे? खेळाडू दिलेले तुम्हाला आणि त्यापैकी तुम्हाला नाव विचारले की कोणतं नाव आहे की जे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. बघा विराट कोहली, पी व्ही सिंधू, सानिया मिर्झा, वरील सर्व. बॅडमिंटन खेळाशी संबंधित असलेलं नाव कोणतं आहे? पर्याय नंबर दोन पी व्ही सिंधू हे काय आहे? बॅडमिंटन खेळाशी असलेलं संबंधित नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गंगा, मेघना, ब्रह्मपुत्रा या नद्यांनी कोणत्या उपसागरात त्रिभुज प्रदेश बनवला आहे? या ज्या तीन नद्या दिल्या तुम्हाला कोणत्या? गंगा, मेघना, ब्रह्मपुत्रा या नद्यांनी कोणत्या उपसागरात त्रिभुज प्रदेश बनवला आहे? बघा बंगाल उपसागर, प्रशांत महासागर, हिमालय, चीन उपसागर. कोणत्या महासागरामध्ये त्रिभुज प्रदेश बनवलेला आहे? तर बंगालच्या उपसागरामध्ये. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणती नदी नंदुरबार जिल्ह्यातून गुजरातमध्ये प्रवेश करते? कोणती नदी नंदुरबार जिल्ह्यामधून गुजरातमध्ये प्रवेश करते असा प्रश्न तुम्हाला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. काय आहे? नर्मदा, कोयना, तापी, गोदावरी. नंदुरबार जिल्हा म्हटलं तर कोणती नदी येईल? तापी नदी येईल. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पचनक्रियेसाठी कोणत्या प्रकारची औषधी वापरली जातात? पचनक्रिया, पचन होण्यासाठी कोणत्या प्रकारची औषधी वापरली जातात? जंतुरोधक, आम्लरोधी, प्रतिजैविक, वरील सर्व. काय असेल उत्तर याचं? योग्य आणि अचूक उत्तर काय आहे? आम्लरोधी ही जी औषधी आहे ही कशासाठी वापरली जाते? पचनक्रियेच्या पचनक्रियेसाठी. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणाला पदावरून दूर करण्याचा अधिकार राज्यपालांना आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहे. यापैकी कोणाला राज्यपाल पदावरून दूर करू शकतो? बघा, राज्य निवडणूक आयुक्त, लोकसेवा आयोग अध्यक्ष, त्यानंतर वरील दोन्ही किंवा पंतप्रधान. तर कोणाला पदावरून दूर करण्याचा अधिकार राज्यपालांना आहे? तर राज्य निवडणूक आयुक्त आणि लोकसेवा आयोग अध्यक्ष हे जे दोन पद आहे यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? राज्यपालांना असतो. म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, वरील दोन्ही. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणकोणती शीतरक्ती प्राणी आहेत? शीतरक्ती प्राणी म्हणजे थंड रक्ताचे प्राणी कोणकोणते आहेत खालीलपैकी? बघा, कासव, साप, मगर, वरील सर्व.
तर बघा, कासव जे आहे हे सुद्धा काय आहे? शीतरक्ती प्राणी आहे. साप शीतरक्त प्राणी आहे. मगर म्हणजेच पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल की वरीलपैकी सर्व हे काय आहे? शीतरक्ती प्राणी आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्युत प्रभार मोजण्याचे एकक खालीलपैकी कोणतं योग्य आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये कोलम दिलेलं आहे, ॲमिनो दिलेलं आहे, स्टेटस्कोप दिलेलं आहे, एम्पियर दिलेलं आहे. योग्य उत्तर काय आहे? तर कोलम. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करायचं, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आणि काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा, भारतातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता आहे हा प्रश्न तुमच्यासमोर दिलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहे, नाशिक आहे, पुणे आहे, ठाणे आहे, ना नागपूर आहे. तर भारतातील पहिला डिजि डिजिटल जिल्हा कोणता आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं नागपूर. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. असे होते आजचे म नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी घेतलेली आपण प्रश्नपत्रिका. प्रश्नपत्रिका आवडली असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचे. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची एक महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.